एकनाथ शिंदेंच्या युवासेनेचे मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांच्या बीडमधील वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा समन्वयक विलास मस्के यांच्यावर प्राणघातक हल्ला. काल मध्यरात्री विलास मस्के हे त्यांच्या पालवण येथील घरी झोपलेले असताना साडेबाराच्या दरम्यान अचानक पाच ते सहा हल्लेखोर आले आणि त्यांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात विलास मस्के गंभीर जखमी झाले आहेत, तर त्यांची बहीण भाग्यश्री सोजे यांच्या हातावर धारदार शस्त्रांचा वार झाला आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार विलास मस्के यांची प्रकृती गंभीर असून धारदार शस्त्रांचे वार आहेत. बीड शहरातील गीताई हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दरम्यान ते जबाब देण्याच्या स्थितीत नसल्याने अद्यापपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. मात्र पोलिसांची फॉरेन्सिक टीम आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी प्राथमिक तपासाला सुरुवात केली आहे.
ते अ, ज्यावेळेस आपल्याकडे आले त्यावेळेस बघण्यात आलं आणि ते वार बघून असं वाटलं की अ, जे वार आहेत ते खूप अ, धारदार शस्त्राने केलेले आहेत आणि खूप गंभीरप्रमाणे वार केलेले आहेत. अ, जवळपास डोक्याला इथपासून इथपर्यंत अ, पूर्ण असा एक स्ट्रेट कट आहे, इकडे लागलेला आहे, भरपूर मोठा कट आहे, इकडे सात आठ टाके आहेत. सध्या त्यांना आयसीयूत ठेवण्यात आलेलं आहे, ट्रीटमेंट चालू आहे. पोलिसांना रात्रीच खबर देण्यात आलेली आहे, एम एल सी पण करून घेतलेली आहे आपण. पोलिसांनी रात्री येऊन अ, विचारपूस पण केली आणि त्यांना पेशंट जबाब देण्याच्या परिस्थितीत नाही आहे बाबा असं त्यांना अ, आपण लिहून पण दिलेलं आहे.
मला एक वाजता फोन आला प पुतण्याचा की बाबा असं असं झालं आहे आणि पाच सहा वार झालेत आणि मला द त्या द हे करायचे दवाखान्यात ते बेशुद्ध झाला होता. त्याचं म्हणणं सहाच जण होते. पुतणीच्या हातावर सुद्धा वार केला त्यांनी. आता काय नाही, त्या जे आरोपी त्यांना कडक शासन व्हावं आणि तार तो त्वरित अटक करावी.